हॅलो, आज आमची ॲनिव्हर्सरी आहे आणि आज अबोली स्वयंपाक बनवते.
आज आज म्हणजे काय, रोज पण स्वयंपाक बनवतो.
आज म्हणजे तूच बनवते रोज?
हा.
मी पण बनवतो कधी कधी.
हा, म्हणजे आज नाही, तू म्हणलं ना आज स्वयंपाक बनवते.
हे बघा, अशी भांडायला तयार असते कधी पण.
माणसाने जे खरं ते सांगावं ना. आज म्हणजे काय असते?
बरं जाऊ दे, काय बनवते आज?
आज स्पेशल स्वयंपाक बनवते असं बोलायला पाहिजे.
आज स्पेशल स्वयंपाक बनवतीये.
गुड.
काय बनवते आज स्पेशल?
पालक पुलाव, बिटाची कोशिंबीर आणि गोडमध्ये आहे एक समथिंग पदार्थ ज्याचं नाव मला नाही माहिती.
काय बघूयात आपण गोडमध्ये, दाखव काय आहे?
ह्याला तर गटगिळं म्हणतात, पण त्याचं प्रॉपर नाव नाही माहिती.
गडगीळ, गाडगीळ असन, पुन्हा गाडगीळ.
नाही, गटगिळ.
गडगीळ.
समथिंग लाईक गोड शेव.
अच्छा, गोडी शेव.
गोड शेव, गोड शेव.
गोडी शेव बाजारात भेटते ती.
हा, तीच गोड शेव.
अच्छा.
गोडी शेव, इट्स गोड शेव.
बर बरं, आता तू स्वयंपाक बनवते, भांडे कोण घासणार आहे? करू म्हणायचं.
नुसतं उभा नको राहू इथं.
काय?
काहीतरी काम करू लाग. पालक मिक्सर मधनं काढ.
बरं ठीक आहे, चलो. बस एवढं नको घेऊ. तर आता पालक राईस काय बनवतो आपण?
पालक पुलाव.
पालक पुलाव बनवतोय आणि पालक आपण मिक्सरमधून काढलाय. इकडं पनीर बॉईल होतंय. काय रक्तरंजित?
बीट, कोशिंबिरीसाठी बीट किसून ठेवलं.
ओके, हा भात होतोय. तोपर्यंत तुम्हाला मी माझी म्युझिक रूम दाखवतो. सध्या पसारा आहे, आवरलेला नाही आहे. हे माझ्याकडे दोन हार्मोनियम, गिटार, मागे तबला, त्यानंतर इकडे एक हार्मोनियम आहे, ट्रायपॉड. हे बाकी माझं, ही माझी रूम आहे ओव्हरऑल. तर चला आपण आता भात मोकळा करून घेऊयात. हे बघा, एवढा सगळा भात आहे, बापरे. तर तुम्हाला वाटेल दोन माणसं आणि एवढा राईस, तर एवढा राईस लागतो कारण की आबोलीला जास्त खायला लागतं.
गावात.
<laughs> खाते पिते घर की हो, म्हणून काय.
आम्हाला लागतं म्हणून भात आमचा आवडतीचा प्रकार.
त्यांचा आवडतीचा प्रकार आहे भात म्हणल्यावर. टोपलं टोपलं भात ती एका टायमाला खाते. आता काय करते?
फोडणी टाकते.
काय करू मी, काय करू?
बीट किस ना फ्रीज मधलं काढून थोडंसं.
अरे हे होत आहे कोणतं?
तर हे आले रिकाम टेकडे भात खाणार माणूस हा.
आम्ही कलर.
हे बा, 15 दिवसापासून भातच खाऊ राहिलो. आज अपेक्षा वेगळी होती, पण आज समजलं की आज बी भातच आहे.
भात नाही, आज पुलाव आहे.
हे बघ ऐक, मी तर पहिले पनीरची भाजी करत होते. हा माणूस मला मला खिचडी कर, खिचडीपेक्षा पुलाव बरा नाही का?
एक वेळेस पनीर आणि चपाती गेली, आज पिठलं भाकर गेली, तिथे खाल्ले नाही. आता बी खाणारच आहे कारण
चपाती आणून देते सकाळची मी. माझ्याकडे पण एक चपाती आहे, माझ्याकडे पण एक चपाती आहे, याला चपाती दे.
पुण्यासारख्या ठिकाणी राहून खायला भेटू राहिले हेच लय आपल्यासाठी.
भांडकुदळ.
हा, खायला भेटत नाही. मग ते फोडायला जाऊ का सांगून दे फोन करून.
Anniversary.
हा.
मसाला रेडी झाला आहे. तर आता मसाला रेडी झाला आहे आणि आपण आता याच्यात भात टाकून घेऊयात.
केवढा भारी सांगत होता.
चलो, आता स्वयंपाक झालाय.
आताच कलर मारला, नुसता हातपाय भरले. अरे हाताला
घे रे संकेत कापून.
मस्त झालेला आहे भात.
कलर.
खाऊन घेऊयात.
संकेत धर, कापून घे सगळ्यांना.
मस्त झालाय भात.
हे चला सेलिब्रेशन.
खाऊ खाय तर आधी.
हे खाऊन झालाय सांग म्हणून म्हणते ना.
चला.
Happy birthday to you, happy birthday to.
Happy birthday to you, happy birthday to you.
त्याला म्हणतात बेगारी शादी में अब्दुल्ला दिवाना.
Happy birthday.
हा, ते बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना.
नाही.
Thank you, thank you, thank you.
अरे तिने त्या स्वप्नीलसाठी बनवलं आणि तूच खाऊन टाकला.
भीक मागे धंदे.
ठीक आहे.
Happy anniversary to you, happy anniversary. हा, चालू बघा, मला टाकून द्या, डॉक्युमेंट
केक कटिंग झालंय
दादा, ऍक्शन मधला फोटो पाहिजे
काढ.
आणि
वहिनी, तुम्ही साधा उभा राहिला सांगा.
कळालं का तो काय म्हणतोय?
ऍक्शन मधलाच पाठवते, ऍक्शन मधलाच आहे.
हे लावलं होतं केकवर.
वहिनी,
बोल.
तो शर्ट वाळू घातला मधला तिकडे.
चलो, केक आणणारे माणसं.
कपडे धुतले का बाबा या?